श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल, श्री स्वामी समर्थांची, भगवान शंकराची सेवा करत असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आणि भगवान शंकराच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की शिवलीला अमृत ग्रंथ जो आहे त्यातील सातवा अध्याय आपल्याला बघायचा आहे. तर सहाव्या अध्यायामध्ये आपण सीमांतनीची कथा बघितली की कसं सीमांतनीने आपल्या पती गेल्यानंतरही विरहाचं दुःख न करता सोमवारचं व्रत सोडलं नाही आणि पूर्ण मनोभावे तिने व्रत केल्यामुळे भगवान शंकर त्यांनी तिला फळ दिलं. त्याचप्रमाणे आज आपण सातव्या अध्यायामध्ये सोमवंत व सुमतीची कथा बघणार आहोत. विशेष म्हणजे या अध्यायामध्ये काय आहे की दोन कथा आहेत. मग दोन कथा, तर पहिल्या कथेचा भाव असा आहे की एखादा शिव व्रत करणारा जर असेल तर त्याच्या व्रताच्या प्रभावाने त्याला फसवणाऱ्याला त्याचं फळ मिळतं, अशी ही पहिली कथा आहे. आणि दुसरी अजून एक कथा आहे. तर अध्याय सातव्यामध्ये आपल्याला सोमवंत व सुमतीची कथा बघायची आहे. म्हणजे पहिल्या कथेमध्ये आपण सोमवंताची कथा बघणार आहोत आणि दुसऱ्या कथाभागमध्ये आपण सुमतीची कथा बघणार आहोत. तर सूत म्हणतात की विदर्भ देशामध्ये वेदमित्र व सारस्वत नावाचे दोन ब्राह्मण होते. म्हणजे विदर्भ राज्यामध्ये वेदमित्र व सारस्वत हे दोन ब्राह्मण होते आणि त्या दोघांना हे अतिशय जिवलग मित्र होते आणि त्या दोघांनाही एक एक पुत्र होते. त्यांच्या पुत्राचे नाव सुमेधा व सोमवंत होते. आता या सोमवंताची आपल्याला कथा बघायची आहे. तर हा सोमवंत आणि सुमेधा हे काय करतात, विद्याभ्यास घेण्यासाठी सोबत जातात. तर विद्याभ्यासामध्ये ते अतिशय पारंगत असतात, खूप हुशार असतात, म्हणजे गुणवान असतात. तर त्यांचा विद्याभ्यास पूर्ण झाल्यानंतर वडिलांनी त्यांना काय केलं तर राजाकडे पाठवलं. आता हे अतिशय हुशार असल्या कारणाने राजाने त्यांची विद्वत्ता पाहून नैषध राजाची चित्रगंधा, जी चित्रगंधा नैषधचा जो राजा आहे त्याची पत्नी चित्रगंधा ही सीमंतिनी, म्हणजे तिचं नाव सीमांतिनी. आपण कालच्याच अध्यायामध्ये सीमांतिनीची कथा बघितली. हीच ती चित्रगंधाची पत्नी सीमांतिनी जी शिवव्रत करते, ती दाम्पत्य पूजन करत असते. म्हणजे तिचं जे शिवव्रत आहे त्यात ती दाम्पत्य पूजन करत असते. मग हा राजा त्या दोघांना काय विनंती करतो की तुमच्यापैकी एकाने स्त्रीचा वेश घ्यायचा आणि दोघं जोडी म्हणून तिच्याकडे जायचं, मग ती तुमची पूजा करल, भोजन देईल आणि द्रव्य संपत्ती तुम्हाला देईल आणि त्या कामाबद्दल मीही तुम्हाला अपार संपत्ती देईल.
मग त्याने सोमवंताला स्त्रीवेश देऊन सुमेधासह सीमंतिनीकडे पाठवलं. तिने हे दोन्ही पुरुषच आहेत असं समजून त्यांचं पूजन केलं. तिच्या लक्षात आलं की ही एकच स्त्री, म्हणजे एक पुरुष, दोघंही पुरुष आहेत, स्त्री नाही. परंतु ती त्यांना शिव पार्वती समजून तिने त्यांचे पूजन केले, त्यांना भोजन केले, वस्त्र अलंकार देऊन आणि द्रव्य देऊन त्यांचा निरोप घेतला. आता मार्गामध्ये गेल्यानंतर <clears throat> सोमवंताला खरंच वाटू लागलं की आपण स्त्री झालो. मग तो सुमेधाकडे रती सुखाची मागणी करू लागला. त्याला खरोखर त्या स्त्री वेशात गेल्यानंतर तो स्वतःला स्त्री समजू लागला. मग तो सुमेधाकडे रती सुखाची मागणी करू लागला. सुमेधाने त्याला त्याची कान उघडणी केली आणि त्याला कसा बसा तो घरी घेऊन गेला. घरी गेल्यानंतर आपला मुलगा स्त्री स्त्री झाल्याचं कळता त्याच्या वडिलाला म्हणजे सारस्वताला खूप दुःख झालं. मग तो राजाकडे गेला आणि राजाला जाब विचारू लागला. तेव्हा राजाने त्याची क्षमा मागितली आणि सोमवंताला पूर्वरूप प्राप्त होण्यासाठी तो देवीची आराधना करू लागला की याला पूर्ववत जे पुरुष रूप आहे ते प्राप्त व्हावं. त्याने खूप दिवस देवीची आराधना केली या राजाने, परंतु या <clears throat> सोमवंताला काही पुरुष रूप आलं नाही, तो स्त्रीच राहिला. मग देवीने त्या राजाला दृष्टांत दिला की सोमवंत हा कायमस्वरूपी स्त्रीच राहणार आहे, कारण त्या सीमंतिनीने त्यांचं पार्वती आणि शिव म्हणून पूजन केलं, म्हणून ती स्त्रीच राहणार आहे आणि हा पुरुष राहणार आहे. तेव्हा तुम्ही <coughs> या दोघांचं लग्न लावून द्या. असा हा कथा भाग आहे. तर यामध्ये दुसरी कथा आहे की सूत दुसरी कथा सांगतात की अवंतीमध्ये म्हणजे अवंती नावाचं जे राज्य आहे त्यामध्ये मदन नावाचा एक व्याभिचारी ब्राह्मण <clears throat> राहत होता. तर तो काय करायचा, तर त्याच नगरीमध्ये पिंगला नावाची एक वेश्या राहत होती, तिच्याकडे हा नेहमी जायचा. तर एके दिवशी काय झालं, तर त्यांनी वृषभ नावाच्या शिवयोग्याची सेवा केली, म्हणून दुसऱ्या जन्मात पिंगला ही सीमांतिनीची कन्या कीर्तिमालिनी झाली. आता आपण पहिल्या 6व्या अध्यायात पण बघितलं आणि या अगोदरच्या कथेमध्ये पण सीमांतिनी बघितली. तर <clears throat> त्या वेश्येला त्या शिवयोग्याची सेवा केली म्हणून ती पुढच्या जन्मामध्ये सीमांतिनीची कन्या कीर्तिमालिनी झाली. तर मदनाने वज्रबाहू राजाच्या सुमती राणीच्या पोटी जन्म घेतला. आता आपल्याला सुमतीची कथा बघायची आहे या कथेमध्ये. तर वज्रबाहू जो राजा होता त्याची जी राणी होती सुमती, तिच्या पोटी जन्म घेतला. कोणी? मदनाने. मग मदनाने जन्म घेतल्यानंतर गरोदरपणी तिच्या सवतीने तिच्यावर विष प्रयोग केला व त्या माय लेकरांच्या अंगावर भयंकर फोड उठले. आता तिच्या सवतीने तिच्यावर काहीतरी विष प्रयोग केला म्हणून तिच्या अंगावर आणि त्या लेकराच्या अंगावर भयंकर फोड उठले. तर उपचारानेही उपयोग झाला नाही. तेव्हा राजाने त्यांना अरण्यात नेऊन सोडले. मग त्यांचा काही उपचार होईना म्हणून राजाने काय केलं तर त्यांना अरण्यात नेऊन सोडले. त्यावेळी एका वाण्याच्या सोबतीने वैश्यनगरीस ती आली. ती राणी जी आहे ती एका वाण्याच्या मदतीने वैश्यनगरीमध्ये आले. तेथील पद्माकर राजाला भेटून तिने आपली सगळी कर्म कहाणी सांगितली. तर <clears throat> वैश्यनगरीचा जो राजा होता पद्माकर, त्याला भेटून या सुमतीने सगळी आपली कर्म कहाणी सांगितली. राजाने तिच्या राहण्याची व पोटापाण्याची व्यवस्था केली. राजा दयाळू होता, त्याने तिची सर्व व्यवस्था केली. पुढे एका व्याधीने तिचा मुलगा वारला. <clears throat> म्हणजे त्याला, तिच्या मुलाला त्या आजाराने तो मुलगा काय झाला तर वारला. तेव्हा ती खूप शोक करीत असताना एका शिवयोग्याने तिला मृत्युंजय मंत्र सांगून अभिमंत्रित भस्म त्या दोघांच्या अंगास लावले. म्हणजे त्या मुलाच्या पण आणि तिच्या पण. त्याच्या प्रभावाने तिचा पुत्र जिवंत झाला. जे शिवयोगी होते त्यांनी तिला अभिमंत्रित भस्म दिले आणि ते भस्म तिने स्वतःच्याही अंगाला लावले आणि तिच्या लेकराच्याही अंगाला लावले, तर तो मुलगा जिवंत झाला व ते दोघे निरोगी आणि सुंदर झाले. म्हणजे त्या भस्माच्या प्रभावाने ते दोघेही, तो मुलगाही जिवंत झाला आणि तीही निरोगी झाली. शिवयोग्याने तिच्या पुत्राचे नाव भद्रायू ठेवले व त्याला अनेक आशीर्वाद देऊन तो गुप्त झाला. <clears throat> तर अशी ही सीमंतनीची कथा होती. पहिल्या कथा भागामध्ये आपण सोमवंताची कथा बघितली, दुसऱ्यामध्ये सुमतीची कथा बघितली. तर असा हा कथा भाग होता की यामध्ये शिवभक्तीला खूप महत्त्व दिलं आहे. मग ती तुम्ही कशाही प्रकारे करा, कोणत्याही वेळेत करा किंवा मग कोणत्याही ठिकाणी करा, परंतु <clears throat> अंतःकरणपूर्वक करा, विश्वास ठेवून करा, श्रद्धेने करा. या श्रावण महिन्यामध्ये केलेली भक्ती नक्कीच फळाला जाते. तर आजची जी कथा भाग मी आपणास सांगितला तो शिवचरणी अर्पण करून आजचे व्हिडिओ इथंच थांबूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. <clears throat>